सोलापुरातील होम मैदानाजवळील एका नामांकित शाळेतील छप्पन वर्षाच्या शिक्षकाने एप्रिलमध्ये अंतिम सत्राच्या शेवटच्या पेपर दिवशी नववीतील अल्पवयीन मुलीचा हात पकडून विनयभंग केला. उन्हाळी सुट्टी संपून पुन्हा शाळा सुरू झाल्यावर चार दिवसांपूर्वी त्याच शिक्षकाने पीडितेचा पाठलाग करून विनयभंग करीत आता तू दहावीत आहे, तुला बघून घेतो अशी धमकी दिली. विशेष बाब म्हणजे तो शिक्षक नववी दहावीतील मुलींना स्वसंरक्षणचा विषय शिकवतो. मागच्या वर्षी त्याच शाळेतील एका शिक्षकाने मुलीचा विनयभंग केला होता. त्या शिक्षकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर आता पुन्हा त्या शाळेतील शिक्षकाचा कारनामा समोर आला आहे. एप्रिल महिन्यात शेवटच्या सत्रात अंतिम पेपर होता. स्वसंरक्षणाचे धडे देणाऱ्या शिक्षकाने पार्किंगमध्ये कोणी नसल्याची संधी साधून हात पकडला. त्यावेळी घाबरून ती तरुणी घरी निघून गेली आणि तिने याबद्दल कोणालाही काही सांगितले नाही. शाळा सुरू झाल्यावर तो शिक्षक पीडितेवर लक्ष ठेवून होता, तिचा पाठलाग करीत होता. मागील आठवड्यात त्याने पीडितेला धरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या शिक्षकाने पीडितेला तू आता दहावीच्या वर्गात आहे, मी तुला बघून घेतो अशी धमकी दिली. घाबरलेल्या पीडितेने भविष्याच्या चिंतेतून ही बाब आई-वडिलांना सांगितली. हा गंभीर प्रकार ऐकून पीडित मुलीच्या आई-वडिलांनी सदर बाजार पोलीस ठाणे गाठले. त्या शिक्षकावर गुन्हा दाखल झाला आहे.